महाराष्ट्र राज्यातील अनेक नगरपालिकांमधील सार्वत्रिक निवडणुकीच्या कार्यक्रमात राज्य निवडणूक आयोगाने म्हणजे एस ई सीने मोठा बदल केला आहे. विशेषतः ज्या प्रभागांमध्ये उमेदवारी अर्जांच्या छाननी प्रक्रियेनंतर दाखल झालेल्या न्यायालयीन अपिलांमुळे निवडणूक प्रक्रियेत अडथळे आले, तेथील निवडणुका आता दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार नाहीत. मुख्य आणि महत्त्वाचे मुद्दे काय? बदललेली तारीख. ज्या नगरपालिका प्रभागांमध्ये न्यायालयीन अपील दाखल झाली होती, तेथील मतदान आता वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. मतमोजणी. मतमोजणीचा कार्यक्रम एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आला आहे. आदेशाची तारीख. राज्य निवडणूक आयोगाने या बदलांबाबतचे नवे आदेश एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केले. संगमनेर नगरपालिकेसह राज्यातील इतरही अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेनंतर दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस नंतर काही उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अवैध ठरविण्यात आले होते. संगमनेरमध्ये प्रभाग क्रमांक एक ब, दोन ब तसेच पंधरा ब मधील नाराज उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे उपविभागीय अधिकारी संगमनेर यांच्या निर्णयाविरुद्ध माननीय जिल्हा न्यायालय संगमनेर येथे निवडणूक अपील दाखल केले होते. न्यायालयात या अपिलांवर न्यायनिर्णय दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस नंतर झाल्यामुळे निवडणूक आयोग याला कार्यक्रम पुढे ढकलावा लागला. निवडणूक पुढे ढकलल्यामुळे उमेदवारांच्या गोटात संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून प्रचारात जीवाचे रान करणाऱ्या निष्ठावान उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांना अचानक मिळालेल्या या अवधीमुळे विश्रांती आणि नवी रणनीती आखण्याचा दिलासा मिळाला आहे. एकंदरीत जर बघितलं तर मात्र पैसावाल्यांना चांगलाच धक्का बसला आहे. ज्यांनी प्रचारात पैशाचा मोठा धुराळा म्हणजे अतिरिक्त खर्च केला होता, त्यांना हा निर्णय मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का देणारा ठरू शकतो. प्रचारासाठी केलेला खर्च आता विस्कळीत होण्याची भीती आहे. तर इतर प्रभागांचे भवितव्य कायम. निवडणूक अपिलाचा भाग नसलेले राज्यातील इतर सर्व प्रभागातील निवडणुका मात्र निवडणूक आयोगाच्या पूर्वीच्या निर्धारित कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच होणार आहेत. ज्या अर्थी महाराष्ट्र नगर परिषदा व नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्ट मधील नियम क्रमांक चार मधील व नियम सतरा एक ब मधील तरतुदीनुसार राज्य निवडणूक आयोगाचे दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या जाहीर कार्यक्रमातील परिशिष्ट एक मधील सहा ब नुसार काही जिल्ह्यात कार्यवाही न झाल्याने माननीय उच्च न्यायालयात काही प्रकरणे याचिका दाखल झाल्या आहेत. आणि ज्या अर्थी नगर परिषदा व नगरपंचायतींमध्ये अपील दाखल करण्यात आले होते, त्या अपिलांवरील निकाल दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत होणं आवश्यक होते, जेणेकरून संबंधित उमेदवारास त्याचे नामनिर्देशनपत्र मागे घेण्यासाठी महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्ट मधील नियम सतरा एक ब नुसार तीन दिवसाचा कालावधी मिळाला असता व त्यानंतर दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारास निवडणूक चिन्ह वाटप करणे नियमानुसार योग्य ठरले असते.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णाताई खताळ व उपस्थित सर्व आमचे शिलेदार जावेद अली सय्यद जागीरदार, समीर शेख, जावेद गुलाम मोहम्मद शेख.
परंतु काही नगरपरिषदा नगरपंचायतींच्या संदर्भात काही कारणे आहेत ती पुढीलप्रमाणे. पहिले कारण, अपिलाचा निकाल उशिराने लागल्यानंतरही, अथवा दुसरे कारण, लेखी निकाल प्राप्त न होता, अथवा तिसरे कारण, काही प्रकरणी अपिलाची सुनावणी झाली नसता, अथवा चौथे कारण, काही प्रकरणी कारणे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहून संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अशा उमेदवारांना आपले नामनिर्देशनपत्र माघारी घेण्यासाठी आवश्यक कालावधी न देताच निवडणूक चिन्ह वाटप केले असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अशा प्रकरणी संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस किंवा त्यानंतर केलेली चिन्ह वाटपची कार्यवाही नियमबाह्य ठरते आणि ज्या अर्थी अशा प्रकरणी म्हणजेच जिल्हा न्यायालयातील दाखल प्रकरणात दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस किंवा तदनंतर आदेश पारित झालेल्या प्रकरणात नियमांचे पालन झाले नसल्याचे आयोगाच्या निदर्शनास आले आहे. म्हणून अशा नगरपरिषदा नगरपंचायतींच्या फक्त संबंधित सदस्यांच्या जागेकरिता आणि ब अशा नगरपरिषदा नगरपंचायतींचे अध्यक्षपद असल्यास संपूर्ण नगरपरिषद नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी सध्या सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया स्थगित केली गेली आहे. या नवीन आदेशामुळे संगमनेरच्या निवडणुकीची गणितं बदलणार की जुनेच चित्र कायम राहणार याकडे आता सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले.